Renuka Sutgirni कर्ज आर्थिक फसवणूक प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेले शिवसेना उपनेते अद्वय हिरे यांच्या जामिनावर आजही सुनावणी होऊ शकली नाही. मालेगाव अप्पर सत्र न्यायालयात हिरे यांनी जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. 4 मार्च रोजी झालेल्या सुनावणीला पोलीस तपासी अधिकारीच गैरहजर न राहिल्यानं आज सुनावणी झाली. न्यायालयानं दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतला. दरम्यान या सुनावणीसाठी माजी मंत्री प्रशांत हिरे, संपदा हिरेसह मोठ्या प्रमाणात समर्थक उपस्थित होते. यावेळी अद्वय हिरे यांच्या खटल्यासंदर्भात न्यायालयात सुरू असलेल्या तांत्रिक मुद्द्यांच्या सुनावणीत मी माझी वकिलीत विसरून गेलेलो आहे, सध्या वय झालं, त्यामुळे मी माझी प्रतिक्रिया देऊ शकत नाही, अशी प्रतिक्रिया माजी मंत्री प्रशांत हिरे यांनी आज न्यायालयात दिली. ते अद्वय हिरे यांच्या जामिनावर सुरू असलेल्या सुनावणीत सहभागी झालेले होते.
एकदम लिगल आणि तांत्रिक होतं, मला काही त्यातलं कळत नाही, त्यामुळे मी शांत बसलो होतो ऐकायला.
काय महत्वाचे विषय होते त्याच्यामुळे त्याच्यावरती चर्चा झाली?
नाही नाही, काही त्याचं चर्चा करणार का काही ते वकीलच सांगू शकतात, आम्ही काय सांगणार.
आज दिवसभर आणि मागच्या आठवड्यात आपण आलात, उद्या सुनावणी असं म्हणतात, काय सांगायचं?
नाही नाही नाही, मी काहीच सांगू शकत नाही. आता मी कायदा विसरून गेलो LLB करून सुद्धा, कारण मी जास्त काही बोलत नाही. वयामानाने कायदा विसरून गेलो.
ठीक आहे, thank you.
मीच भांडलो असतो इथं जास्त.
Thank you.
ते अद्वय हिरे यांच्या जामिनावर सुरू असलेल्या सुनावणीत सहभागी झालेले होते. दोन्ही वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला. न्यायमूर्ती यांनी देखील काही प्रश्न दोन्ही वकिलांना विचारत क्रॉस चेक केला. यानंतर आजच्या सुनावणीचा निकाल उद्यासाठी राखून ठेवण्यात आला. उद्या दुपारी 2 वाजता न्यायालयात पुन्हा जामीन अर्जावर सुनावणी होणार आहे. या निकालाची सुनावणी उद्यापर्यंत राखून ठेवण्यात आली. दिनांक 7 मार्च रोजी अद्वय हिरे यांच्या जामिनावर पुन्हा सुनावणी होणार आहे. यावेळी काय निकाल लागतो याकडे अद्वय हिरे समर्थकांचं लक्ष लागलंय. News bureau, KASMADE update, Malegaon.